छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले सदाशिवगड, कराड शहराजवळ जवळ असलेला हा किल्ला खऱ्या अर्थानं इतिहासाची साक्ष देतो. याचबरोबर आज चौथा श्रावणी सोमवार आणि शंभू महादेवाचं दर्शन करण्यासाठी हजारो भाविक या ठिकाणी वर जात असतात.
किल्ले सदाशिवगडावर दर श्रावण महिन्यामध्ये भाविकांची मोठी गर्दी असते. भाविकांना ये- गडावर येण्यामुळं जो आनंद मिळतो किंवा जे काय आपल्या अडीअडचणी असतील त्या महादेवापाशी गायल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि त्यामुळं नावोनाव या गडाकडं लोकांचा येण्याचा ओघ वाढत आहे. फक्त श्रावण महिन्यातच नाही तर प्रत्येक सोमवारी या गडावर येणाऱ्यांची भाविकांची गर्दी मोठी असते. तसंच रोज सकाळी मॉर्निंग वॉकला येणारी पण संख्या फार मोठी आहे. या गडाला पत्रकार मित्रांनी असेल, या परिसरातील सर्व पत्रकार असतील, इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी गडाचं महात्म्य वाढवलं. त्यामुळं नावोनाव या गडावर भाविकांची गर्दी वाढत आहे. तसंच स- नेहमीच ट्रॅकरने असू देल, अ, जे दर्शनाला येत आहेत त्यांनी या गडाचा खरोखर श्रावण महिन्यामध्ये आनंद घ्यावा. इतकं मस्त वातावरण असतंय. आत्ता तुम्ही बघाल इतकं धुकं पसरलेलं आहे, माणसं बाहेर जाऊन अ, पर्यटन करतात. पण माझं मत आहे आपल्या कराड शेजारीच किल्ले सदाशिवगडावर जर का भाविकांनी आनंद घेतला, श्रावण महिन्यामध्ये चांगलं वातावरण असतं, भाविकांनी यावी अशी मी सदाशिवगडा गडाच्या चरणी प्रार्थना करतो व सर्व सदाशिवगड प्रेमींच्या वतीने असंच पत्रकारांनी सदाशिवगडाचं नाव लौकिक करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. जय सदाशिव.